जलस. कसे काय त्याच्या मैतीला रावसाहेब दानवे येऊ शकतात, कसे काय त्याच्या मैतीला कुचे साहेब आलेत, काय बाबा त्यांनी एवढा तीर मारलेला होता फार. विरोध करण्याचं कारण काय, तर फक्त याला राजकीय भाष्य करायचं नाही जालन्याच्या सभेमध्ये त्याने विरोध केला होता म्हणून त्याचा राग. माणूस मेल्यावर सुद्धा, अरे किती नीच प्रवृत्तीचा माणूस असशील रे तू, किती हा किती उंदरं मेले तेव्हा तू एकटा जन्माला आलाय, किती उंदरं मेले असतील तेव्हा तू एकटा जन्माला आलाय, मला सांग. आता 2-3 दिवसापूर्वी एक फार वाईट घटना घडली. असं खरंच घडायला नको होतं. सर्वप्रथम देवकरण दादा हे छावा संघटनेचे मराठा योद्धा, मराठा समाजासाठी अगदी मी म्हणते पहिल्यापासनं, अगदी अण्णासाहेब जावळेपासनं नानासाहेब जावळेपर्यंत त्यांच्यासोबत होते आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अग्रेसिव्ह भूमिका त्यांची होती. अगदी तडफदार असं नेतृत्व, मराठा समाजासाठी शेकडो गुन्हे अंगावर घेतलेले. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या नीच प्रवृत्तीच्या खुनसी नालायक माणसाला जेव्हा याने आंदोलन उभारलं होतं तेव्हापासून सपोर्ट करणारे देवकरण वाघदादा हे मराठवाडा अध्यक्ष होते छावा संघटनेचे आणि त्यांचं निधन झालं 3-4 दिवसापूर्वी. फार वाईट घटना घडली. खरं तर त्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली, कारण आपल्यातलं खरंच फार कर्तबगार नेतृत्व हरवलं म्हणायला हरकत नाही. ज्या व्यक्तीने कितीतरी गुन्हे अंगावर घेतले आणि <clears throat> हा जरांगे याला मोठं करण्यासाठी सुद्धा त्यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक उपोषणामध्ये देवकरण दादा हजर असायचे. परंतु ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांना कळलं की हा नीच प्रवृत्तीचा माणूस एका विशिष्ट राजकारण्यांसोबत राहून किंवा एका विशिष्ट पक्षासाठी काम करतोय किंवा तो पक्ष मोठा व्हावा याच्यासाठी तो धडपड करतोय आणि अखंड समाजाला फसवतोय, त्यावेळेला मात्र ते दादा त्याच्यापासून लांब झाले. त्याचबरोबर ज्या वेळेला संतोष देशमुख यांच्या निषेधार्थ रॅल्या निघत होत्या, त्यामध्ये जालन्यामध्ये रॅली निघाली आणि जालन्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल, मी सुद्धा त्याच्यावर लाईव्ह घेतली होती की जालन्यामध्ये याला राजकीय भाष्य करण्यास टाळलं, हा असेल धस असेल तिथं गेलेच नाहीत. यांना राजकीय भाष्य करण्यासाठी टाळणारा जर व्यक्ती कोण असेल तर हे देवकरण वाघदादा होते.
आणि यांनी त्याला राजकीय भाष्य करण्यासाठी टाळलं म्हणून त्यांच्या निधनानंतर माणूस किती खुनसी असावं, माणूस किती खुनसी असावं, माणूस किती नालायक असावं आणि किती असू शकतो. हा हा बरं का, मी बाकीच्यांचं सांगत नाही, मी याचं सांगते. हा किती नालायक आहे, हा किती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. जर याच्या मनासारखं घडलं नाही, याच्या मनासारखं याला करू दिलं नाही, याच्या मनासारखं याला वागू दिलं नाही, तर हा काय करतो? याचं जिवंत उदाहरण म्हणजे देवकरण दादा हे लहान व्यक्ती नव्हते, तर त्यांच्या निधनाला रावसाहेब दानवे होते, आता ते आमदार कुचे आहेत ना ते सुद्धा होते, बरेच दिग्गज मोठमोठे, अगदी नानासाहेब जावळे तर असणारच, त्यांचा वाघ होता तो, त्याच्याबद्दल वादच नाही. सर्व दिग्गज लोक त्यांच्या निधनानंतर अंत्यविधीला होते, परंतु हा नीच प्रवृत्तीचा माणूस गेला नाही किंवा याच्या फेसबुकला त्या देवकरण दादाची एक पोस्ट सुद्धा नाहीये, साधी एक पोस्ट. तर अशा पद्धतीमध्ये हा इतका खुनसी प्रवृत्तीचा माणूस आहे की यांनी त्या दादांना बरं का अक्षरशः श्रद्धांजली वाहिली नाही किंवा त्यांच्या मैतीला गेला नाही आणि पुन्हा फोन करून माहिती घेतो किती लोक आले होते. ज्यावेळेला तो व्यक्ती यांना सांगतो की रावसाहेब दानवे आले होते, कुचे आले होते, एवढे मुळे काय केलं त्याने, राहू द्या ठीक आहे, आता ते नानासाहेब जाते ना त्यांच्या शेवटी त्यांच्या याचा होता तो छावा संघटनेचा, ही लोक गेली, इतकी लोक आले होते माहितीला, एवढी गर्दी झाली होती, म्हणजे त्याच्या मैतीला एवढी माणसं का जमलीत म्हणून सुद्धा हा माणूस जळतोय. फार विचित्र, म्हणजे असा विचित्र आणि खुनसी आणि बावळट माणूसच कुठं बघितला नसेल. याच्या मैतीला इतकी माणसं का कशी काय जमतायत? हे काय कुठं जळावं माणसाने, कुठं जळावं मला सांगा ना. काहीतरी कार्य त्यांचं असेल ना. जर एवढी मोठी मोठी माणसं त्यांच्या मैतीला गेली होती, अंत्यविधीला गेली होती, नक्कीच त्या व्यक्तीचं कार्य वाखाणण्याजोगं असेल म्हणून ती लोक गेली होती ना मैतीला. तर याला त्याची सुद्धा जलस, कसे काय त्याच्या मैतीला रावसाहेब दानवे येऊ शकतात, कसे काय त्याच्या मैतीला कुचे साहेब आलेत, काय बाबा त्यांनी एवढा तीर मारलेला होता फार. विरोध करण्याचं कारण काय, तर फक्त याला राजकीय भाष्य करायचं नाही जालन्याच्या सभेमध्ये त्याने विरोध केला होता म्हणून त्याचा राग. माणूस मेल्यावर सुद्धा, अरे किती नीच प्रवृत्तीचा माणूस असशील रे तू, किती हा किती उंदरं मेले तेव्हा तू एकटा जन्माला आलाय.
किती उंदरं मेले असतील तेव्हा तू एकटा जन्माला आलाय, मला सांग. समाजाचं वाटोळ केलंय आणि जर माझ्या मनाप्रमाणे मला तुम्ही वागू देणार नाही तर मी असा खंचीपणा. अरे किती नीच माणूस आहे, मेल्यानंतर सुद्धा तू जळतोय की एखाद्याच्या मैतीला एवढी माणसं कशी येऊ शकतात. याच्याच एका कार्यकर्त्याने मला सांगितलंय, आज मला माहिती नव्हता हा विषय, खरं सांगते मला माहिती नव्हता हा विषय. मला म्हटले ताई तुम्हाला माहिती आहे का त्या दादांचं, वाघदादांचं निधन झालंय? म्हटलं हो माहिती आहे मला. म्हणले ते छावा संघटनेचे होते. म्हटलं मी हो ऐकून आहे त्यांच्याबद्दल. म्हटले ताई याला मोठं करण्यासाठी त्यांचा सुद्धा फार मोठा हातभार आहे आणि याच्या जर तुम्ही फेसबुक पेजला गेलात तर कुठे एक लाईन सुद्धा दिसणार नाही त्यांच्या श्रद्धांजलीची, किंवा म्हणजे हा त्यांच्या अंत्यविधीला पण आला नाही. त्यांच्या अंत्यविधीला बरेच मोठमोठे दिग्गज आले होते, त्याचं कारण त्यांचं कार्य फार मोठं होतं. म्हटलं अच्छा मला नाही माहिती. म्हटले खूप मोठं होतं त्यांचं कार्य ताई. म्हणलं हे माहिती नाही मला की बाबा हा त्यांच्या निधनाला गेला नाही म्हणून, अंत्यविधीला गेला नाही म्हणून. म्हटले नाही आला. त्याचं कारण म्हटले ताई याला राजकीय भाष्य करण्यापासून थांबवलं जालन्यामध्ये, की राजकीय भाष्य करायचं असेल तर स्टेजवर यायचं नाही त्या लोकांनी, आणि याच्या डोक्यात मध्ये बसले ते व्यक्ती. परंतु त्यांच्या निधनानंतर हा तर गेलाच नाही, परंतु ज्या वेळेला म्हटले आम्ही याला सांगितलंय की तुम्ही यायला पाहिजे होतं, आले नाहीत, इतके लोक आले, इतके लोक आले, ते
एवढं त्याला पोचलेलं होतं का आणि इतकं काम त्याने केलं का चांगलं, काय केलं त्याने एवढं,
हे आम्हाला बोलत होतं म्हणे ताई, त्याने काय एवढं केलेलं आहे फार,
आणि इतके पार रावसाहेब दानवे पार कुचे इतके आले ते.
म्हणजे हा या एखाद्याच्या मैतीला इतके लोक कसे काय येत आहेत म्हणून पण जळतोय हा माणूस. अरे कुठं बघितलाय का असा नेता कुठला तरी असेल का की याच्या मैतीला इतकी माणसं का आली, अशी नामवंत माणसं याच्या मैतीला का जमा झाली, म्हणून सुद्धा माणसाने जळावं असं बघितलंय कुठं? नसन बघितलं. इतका जळकुट्या माणूस या देवा, इतकं जळावं माणसाने. अरे किती खालच्या थराला जातोय आणखी, किती खालच्या थराला जातोय आणखी. अरे तुझ्यासाठी त्या माणसाने केसेस अंगावर घेतलेल्या होत्या.